आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण अकरावं, स्वामींची सारस्वत संपदा, याचा भाग अकरावा. दहा जुलै एकोणीसशे एकसष्टच्या सज्जनगड मासिकात अभंग ज्ञानेश्वरीवर अभिप्राय वजा माहिती आली आहे. त्यातील विचार यथार्थ असल्याने त्यातील जरूर तेवढा उताराच इथं देत आहे. सज्जनगड मासिकाचे त्यावेळचे संचालक भ भ हिरळीकर हे स्वतः स्वामींना भेटण्याकरता पावसला गेले असताना स्वामींनी त्यांना अभंग ज्ञानेश्वरी प्रसाद भेट म्हणून दिली होती. तिच्या वाचनानंतरचे त्यांचे विचार यात व्यक्त झाले आहेत. श्री स्वामी स्वरूपानंदांचा प्रसाद असा मथळाच त्यांनी तिथं दिला आहे. अभंग ज्ञानेश्वरीवर लिहिण्यापूर्वी त्यांनी स्वामींविषयी आपले अनुभव व्यक्त केले आहेत. थोड्याशा परिचयानंही त्यांना काय वाटलं हे पाहणं मौजेचं आहे. त्याचप्रमाणे ग्रंथकारांची योग्यताही ग्रंथाचं महत्त्व सिद्ध होण्याला सहाय्यकच होणारी आहे. म्हणून ते वर्णनही जसंच्या तसंच देत आहे. श्री स्वामी स्वरूपानंदांची भेट म्हणजे वैराग्याचं गाढ दर्शन आहे. नितांत शांत स्वभावाची ही मूर्ती सदैव नामस्मरणात गढलेली आहे. कसलीही आसक्ती नाही. येणारा जाणाराला दर्शन, आशीर्वाद मिळतो, त्याचप्रमाणे प्रसाद मिळतो. स्वरूपाचा आनंद मिळावा ही अलभ्य देणगी या थोर विभूतीच्याकडून मिळते. पावसला एका लहान खोलीत महाराजांचं वास्तव्य आहे. नित्यक्रम पद्धतशीर चालतात. अत्यंत मितभाषण, पण ते परिणामकारक, कारण प्रत्येक शब्दात सामर्थ्य आहे. त्यांना प्रत्यक्ष स्वरूपाचा आनंद सतत चाखावयास मिळत आहे. त्यामुळे त्यांची वाणी प्रसादयुक्त आहे. अधिकारी पुरुषांना परमेश्वर सर्व बाजूंनी सधन बनवित असतो. त्यांना काही कमी पडत नाही. त्यांचा ज्ञानेश्वरीचा, गीतेचा अभ्यास हेच दर्शवतो. वाग्देवी, शारदा देवी या त्यांच्या प्रसादाला अलंकार लेववून समृद्ध करण्यास सदैव सज्ज आहेत. सतत अभ्यासानं, मननानं जे विचार उत्स्फूर्त होतात ते बोल त्या परमेश्वराचेच असतात. ज्ञानेश्वर महाराजांची भाषा अत्यंत समृद्ध आहे, पण ती फार जुनी आणि अवघड वाटते. यामुळेच त्यांना ही अभंग रूपानं पुन्हा नटवण्याचा आदेश झाला असावा.
सहजता, सौंदर्य, माधुर्य या विशेष गुणांचा प्रकर्ष सर्वत्र आढळतो. यात अनुरूप चित्रांचा समावेश आढळेल. पंचपक्वान्नांची ही मेजवानीच आज सर्वांना खुली आहे. यात संस्कृत अवघड भाषा कुठेही नाही. सर्वत्र साधी भाषा, पण मोठी प्रमेय त्यात अनुस्यूत झालेली आढळतात. त्यांचं भाषा प्रभुत्व फार मोठं आहे. अभ्यासाला हे ग्रंथ सदैव हाताशी पाहिजेत. त्यातील अवतरणं बहुमोलाची, मनावर ठसवणारी, प्रेमळ, भारदस्त, पण सहजतेची प्रसन्नता सगळीकडे सुगंध दरवळणारी आहेत. चंदनाचा सुवास सर्वांना सुख आणि आनंद देतो, पण चंदनाला निष्काम सेवाच आवडते. स्वतः चंदनाला गर्व, ताठा काडीचाही नाही. मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना नीववावे. ही समर्थवाणी इथं पदोपदी प्रत्ययाला येते. भाषेचा गोडवा तर इतका साधला आहे की ही बहार मनाला जाऊन भिडते आणि अंतःकरण भरून येतं. प्रेमाचा उमाळा मोठा कठीण असतो, तो आवरत नाही. भाव निर्माण झाले, मन त्यात रंगलं म्हणजे अधिकारी पुरुषांचं काम झालं. अवघड विषय सोपा करून सांगण्याचं कौशल्य या साधू पुरुषांना साधतं, हेच त्यांचं वैशिष्ट्य होय. साधूंची संगत, सत्संगत या ग्रंथाच्या रूपानं जवळ राहून मार्गदर्शन करते, इतकी ती मोलाची असते. वरीलप्रमाणे एका थोर व्यक्तीनं आपले विचार व्यक्त केलेत. यानंतर यावर अधिक विस्तारानं लिहिण्याची मुळीच आवश्यकता नाही. आता महत्त्वाचे असे काही प्रत्यक्ष उतारेच देऊन ओळख करून देणं उचित होईल. अमृताच्या सागराची रुचीही त्याच्या चुळकाभर सेवनानं समजू शकते, परंतु इथं तेवढ्यावरच संतुष्ट न राहता त्या अमृताच्या सागरातच वाचकांनी अवगाहन करून अमृतरूपच व्हावं हा हेतू आहे. त्या अमृताची चव कळावी, रुची लागावी एवढाच हेतू इथं अवतरणं देण्यात आहे. स्वामींच्या या वाङ्मय प्रसादाची गोडी लागली म्हणजे हा हेतू सहजच साध्य होईल, यात लेखकाला सुतराम शंका नाही. आता ही अवतरणं जी दिली गेली आहेत ती आपण उद्याच्या भागात ऐकूया. आज इथंच थांबूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.